पुत्र आणि मेहनती कष्ट करणारा एक व्यक्ती म्हणजे आपल्या गावचे ज्ञानोबा भोगे यांना या नैसर्गिक दुःखामध्ये त्यांचं निधन झालं आणि रात्री दहा वाजता सगळ्याकडे अशी वाऱ्यासारखी बातमी समजली आणि आज त्यांच्या सर्व कुटुंबियांनीशी आज आपण त्यांच्या या अंत्यविधीसाठी आपण इथे उपस्थित आहोत. या गावचा एक चांगला मेहनती आणि कष्टकरू असणारा हा आमच्या गावचे व्यक्ती, त्यांनी आपल्या कुटुंबासाठी आपले दोन मुलं मोलमजुरी करून चांगल्या प्रकारचं उच्च शिक्षण देऊन त्यांना स्वतंत्र पायावर उभा करण्याचं काम केलं. अशा या चांगल्या आणि कष्टकरू व्यक्तींना आज आपण त्यांच्या आत्म्याला शांती लाभो आणि अशा या अंत्यविधीच्या ठिकाणी आपण सगळे उपस्थित राहिलात. त्यात म्हणून आपण या ग्रामस्थाच्या वतीने, आमच्या ग्रामपंचायतीने मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. नमस्कार.